नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे अमरावती. आवक आली 1764 क्विंटल, किमान दर आहे 4050, कमाल दर आहे 4251, सर्वसाधारण दर आहे 4150 रुपये. पुढील बाजार समिती आहे जळगाव. आवक आले 126 क्विंटल, किमान दर आहे 4100, कमाल दर आहे 4100, सर्वसाधारण दर आहे 4100 रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आली 660 क्विंटल, किमान दर आहे 3500 रुपये, कमाल दर आहे 4500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 4150 रुपये. पुढील बाजार समिती आहे गेवराई, जिल्हा बीड. आवक आली 68 क्विंटल, किमान दर आहे 3500 रुपये, कमाल दर आहे 4051 रुपये, सर्वसाधारण दर आहे 3800 रुपये.